आयडीटी शिक्षण संस्थेचा धुळ्यात वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा धूमधडाक्यात संपन्न झालाय. या वार्षिक स्नेहसंमेलन सोहळ्यात धुळे, मालेगाव, जळगावातील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवत कार्यक्रमामध्ये रंगत आणली. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे नृत्य सादर करून प्रेक्षकांच्या डोळ्यांचं चांगलंच पारणं फेडलंय. विद्यार्थ्यांनी दाखवलेल्या उत्कृष्ट नृत्याचं मान्यवरांकडून कौतुकही करण्यात आलं. यावेळी उत्कृष्ट अभिनय करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला आयडीटी संस्थेचे संचालक महेंद्र शेवाळे यांनी इंटेरियर डिझाईन व फॅशन डिझायनिंग क्षेत्रातील नवीन संधींचा आणि विस्ताराचा स्पष्टपणे उल्लेख करत विद्यार्थ्यांना या क्षेत्रातील नाविन्याचा आणि बदलत्या ट्रेंडचा स्वीकार करण्याचं आवाहन केलं. शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी संस्थेच्या वतीनं नेहमीच वेगवेगळे उपक्रम आयोजित केले जातात. यावेळी शहरातील नामांकित पेंटिंग आर्टिस्ट तथा अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या पत्नी वैशाली काळे, कचवे फॅशन इंडस्ट्रीजचे संचालक स्वप्नील कचवे, सिद्धी इंडस्ट्रीज संचालक संग्राम लिमये, संगीता खैरनार, माजी सैनिक प्रवीण मोरे, चेतन सांगवी, राजेश शर्मा, अनिता नांदेडकर, अभिजित भोसले, किशोर सावे. कार्यक्रम यशस्वीततेसाठी धुळे शाखेच्या केंद्र प्रमुख रेखा गायकवाड, मालेगाव शाखा चारुलता तांबट, जळगाव शाखेच्या अर्चना खलकर यांनी अधिक मेहनत घेतली.
कारण असं काहीतरी सरप्राईज असेल हे मला माहिती नव्हतं. पूर्ण कार्यक्रम हा प्रोटोकॉलप्रमाणेच होता. त्या 10 मिनटामध्ये मी मागचे 8-9 वर्ष थोडं मागे गेलो. खरंच हा प्रवास खूप अवघड होता. त्यात सगळ्यात मेमोरेबल तुम्ही गोष्ट दाखवली. मागच्या वर्षी आमची धुळ्याची एक स्टाफ आमच्यातनं चालली गेली, ज्यांनी खूप मेहनत घेतली. ते आयुष sir, Sandeep sir, Sabir sir, Kalyani madam किंवा जेवढी पण मालेगावची टीम होती, यांनी अतिशय बारीक निरीक्षण करून ते सगळे माझ्यासमोर मांडले आणि कुठेतरी त्या त्या मोमेंटला मी त्या जागेवर पोहोचत होतो आणि मला तो पार्ट लगेच आठवत होता की तो काळ कसा होता.
पण let it go. आयुष्यात असं म्हणतात की तुम्हाला पुढे जावं लागणार आहे आणि हा प्रवास आपण पुढे चालू केला. आणि मी नक्की सगळ्यांना प्रॉमिस करतो, जसं माझे गुरु श्याम सर नेहमी म्हणतात त्याप्रमाणे, आपल्याला नुसतं घर नाही बदलायचं, आपल्याला आपली पिढी बदलायची. आणि पिढी तेव्हाच बदलेल जेव्हा आपल्या घरातला मुलगा किंवा मुलगी उच्च शिक्षण घेईल, चांगलं एज्युकेशन घेईल, चांगलं स्वतःच्या पायावर उभं राहील. आणि हा माझा प्रयत्न मी सगळ्यांना प्रॉमिस करतो की इथून पुढेही मी चालू ठेवेल आणि खूप मेहनत करत राहील. मी मालेगावच्या सर्व विद्यार्थ्यांना खूप मोठा thank you म्हणू इच्छितो की thank you so much, तुम्ही आज जे माझ्यासाठी सरप्राईज केलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Special thanks to Sandeep sir. सर्वांना मनापासून आभार, धन्यवाद, thank you.
नमस्कार, मी वैशाली किशोर काळे. नमस्कार, मी वैशाली किशोर काळे. धुळे आयडीटी कॉलेजमध्ये मला चीफ गेस्ट म्हणून बोलवण्यात आलं होतं आणि ॲन्युअल डे त्यांचा होता आणि त्यांच्या विविध गुणदर्शन या प्रोग्राममध्ये अतिशय सुंदर परफॉर्मन्स केले विद्यार्थ्यांनी. त्यांच्या ज्या ब्रांच आहेत धुळे, जळगाव, नगर, मालेगाव, अतिशय उत्कृष्ट परफॉर्मन्स होते आणि त्यांच्या ज्या प्राईज डिस्ट्रीब्युशनमधून असं लक्षात आलं की या कॉलेजमधील मुलांनी फॅशन डिझायनिंग, इंटेरियरमध्ये वेगवेगळ्या स्तरावरती आणि वेगवेगळ्या देशांमध्ये आपल्या कार्याचा ठसा उमटवलेला आहे. तर आयडीटी कॉलेजच्या भविष्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देते आणि त्यांचा आभार व्यक्त करते.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.